नमस्कार, welcome to A T L K. सणांचा राजा श्रावण महिना व सण. श्रावणी somwar. सोमवारी भगवान शंकराची पूजा व उपवास करतात. मंगळागौर. या दिवशी देवी पार्वती व भगवान शंकराची पूजा करतात. नागपंचमी. नागाची पूजा करतात, जिवंतिका पूजन. राखी पौर्णिमा, rakshabandhan, बहीण भावांचा सण, बहीण भावांच्या हातात राखी बांधते. नारळी पौर्णिमा. समुद्राची पूजा करून त्याला नारळ अर्पण करतात. श्रीकृष्णा janmashtami. या दिवशी श्रीकृष्णांचा जन्म झाला. या दिवशी उपवास करतात. नवमीला गोपालकाला किंवा दहीहंडी साजरी करतात. पोळा, बैलांचा सण. या दिवशी बैलांची पूजा करतात. बैलांना सजवून त्यांची मिरवणूक काढतात. Thank you. Drop a like, leave a comment, subscribe the channel and also share the video.